नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. शासकीय कर्मचाऱ्यांची रजा संपल्यानंतर गैरहजेरी किंवा रजेवरून परत येण्याबाबत सविस्तर रजा नियमावली या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. तर काय आहे सविस्तर नियमावली जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. सर्व कर्मचाऱ्यांच्या नेहमी कामात येणारा हा विषय आहे. बहुतेक कर्मचाऱ्यांनी हा विषयावर व्हिडिओ बनवायला सांगितला, त्यामुळे ही नियमावली तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र हो, चॅनल सबस्क्राईब करायला मी सांगणार नाही, कारण ऑलरेडीच तो तुम्ही केला असेल असा माझा विश्वास आहे. कारण व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करणारच. तर बंधूंनो, रजा नियम चौतीसनुसार रजा मंजूर करणाऱ्या सक्षम अधिकाऱ्यांनी रजा वाढवून दिली नसेल तर मंजूर रजा कालावधी संपल्यानंतर शासकीय कर्मचारी गैरहजर राहिल्यास गैरहजेरीच्या कालावधीसाठी रजा वेतन मिळण्यास सदरचा कर्मचारी अपात्र असेल. त्याचबरोबर असा कालावधी देय अर्धवेतन रजेच्या खाती खर्ची घेतला जाईल व उर्वरित कालावधी असाधारण रजा म्हणून गणली जाईल. त्याचबरोबर मंजूर रजा कालावधी संपल्याच्या नंतर स्वतःच्या इच्छेने हेतुपुरस्सर अनुपस्थित राहिल्यास कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही सुरू करण्यात येईल, अशी तरतूद महाराष्ट्र नागरी रजा नियम चौतीसमध्ये केलेली आहे. रजेवरून परत बोलवणे. महाराष्ट्र नागरी रजा नियम तेहतीसनुसार रजेवर असलेल्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यास त्याला मंजूर करण्यात आलेल्या रजेचा कालावधी समाप्त होण्यापूर्वीच रजा मंजूर करणाऱ्या सक्षम अधिकाऱ्याच्या मान्यतेशिवाय कामावर परस्पर रुजू होता येत नाही. तर सेवानिवृत्तीपूर्वी रजेवर असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यास तो पदावरून सेवानिवृत्तीपूर्वी रजेवर गेला असल्यास त्यावर त्याची नियुक्ती करणाऱ्या सक्षम अधिकाऱ्याच्या मंजुरीशिवाय हजर होता येणार नाही. त्याचबरोबर वैद्यकीय कारणास्तव रजा मंजूर करण्यात आलेल्या शासकीय कर्मचाऱ्यास वैद्यकीय स्वास्थ्य प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय कामावरून रुजू करून घेता येणार नाही, असे नियम महाराष्ट्र नागरी रजा नियम तेहतीसनुसार नमूद करण्यात आले. एकंदरीत रजेच्या बाबतीत काय नियम आहेत हे तुम्हाला कळलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि इतर काही माहिती रजेसंदर्भात हवी असेल तर आपण आपले मनोगत कॉमेंट्स करून लिहू शकता. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद. जय महाराष्ट्र.